नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज मुंबईमध्ये उसाटणे ते भव्य आणि दिव्य छकडीचे बिंजोडचे मैदान संपन्न होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बिंजोडचा बादशाह असा mathur1001ची शर्यत बी फिक्स झालेली आहे. त्याची शर्यत ही त्या घाटावरील निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांच्या वजीरसोबत शर्यत आहे. मित्रांनो, आता शर्यत म्हणजे की सर्वांना एकच प्रश्न पडतो, म्हणजे पैरा कोणासोबत असू शकतो. मित्रांनो, आपल्या अंदाजानुसार जो मांगडे तात्या यांचा वजीर आहे त्याचा पैरा हा मेहबूब 8001 याच्यासोबत मित्रांनो असू शकतो. कारण मित्रांनो, ही गाडी घाटावर देखील सुंदर अशी गाडी पळाली आहे. शिंदवणे मैदानामध्ये 3 नंबरची मानकरी ठरलेली ही गाडी आहे आणि मेहबूब मुंबईमध्ये देखील टॉपची स्थिती करतो. त्यामुळे मित्रांनो, मेहबूब हा वजीरचा पैरा असू शकतो. आणि मथुरचा म्हणलं तर मथुर मेहबूब ही जोडी आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.